सुरंगीचं सुगंधी जंगल. मित्रांनो, हे जे झाड तुम्ही बघताय हे आहे कोकणातली एक अतिशय दुर्मिळ, युनिक अशी ट्री स्पेसी सुरंगी. बघताय त्या सुरंगीच्या कळ्या कोवळ्या आणि त्याच्यामध्ये मध्ये हे पांढरे आणि त्याच्यामध्ये असं सोनेरी रंगाचं तुम्ही बघताय हे सुरंगीचं फूल उमललेलं आहे. नमस्कार, आज मी आहे सुरंगीच्या सुगंधी जंगलांनी समृद्ध अशा आसोली या गावात. या गावामध्ये अशा असंख्य सुरंगीची झाडं आहेत आणि कधीही तुम्ही इथे आलात तर हे गाव तुम्हाला एक वेगळी अ, गारवा या गावामध्ये जाणवतो. आत्ता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत आणि या वसंत ऋतूच्या सुरुवातीला सुरंगीची सुगंधी फुलं उमलायला सुरू होतात. तर आत्ता मी ज्या ठिकाणी आलो आहे हा सुरंगी होमस्टे आहे. ह्या सुरंगीच्या जंगलातच इथे एक होमस्टे, एक घर तयार झालं आहे, जे इथे राहून तुम्हाला इथल्या निसर्गाचा, इथल्या जैवविविधतेचा, इथल्या जंगलातल्या एका अनोख्या जगण्याचा एक्सपिरियन्स देत आहे. कोकणात आल्यानंतर तुम्ही एका कोकणातल्या कौलारू घरात राहून इथल्या जगण्याचा, इथल्या जीवनशैलीचा, इथल्या जंगलांचा आणि इथल्या ऋतूंचा आस्वाद घेता यावा याच्यासाठी निवांत, ज्याला आपण कोकणात सुशेगात म्हणतो, तसा निवांत कोकणी होम्स अशा पद्धतीची संकल्पना जॉर्ज यांनी कोकणात सुरू केली आहे आणि त्यांनी उभा केलेल्या अशा ह्या युनिक होमस्टेला आज आपण भेट देतोय. नमस्कार जॉर्ज.
नमस्कार सर.
काय संकल्पना आहे निवांत कोकणी होम्सची?
कसं आहे, मी इकडे खूप दोन हजार पाचमध्ये आलो होतो एक प्रोजेक्टसाठी आणि माझ्या मित्राची घर बांधायला आलो होतो आणि सगळं डिझाईन झालं आणि बांधलं. नंतर आम्हाला विचार केला की काय करायचं काय, कारण मला गावाची परिसर खूप आवडला.
हां.
आणि अ, तेव्हा लक्षात आलं की अ, मुंबईची किंवा कोणतीही अर्बन साईडची ना लोकांना इकडे येऊन अ, राहायला था खूप आवडलं.
आवडतं.
आणि आम्हाला आमच्या लहानपणाची आठवण आहे ना की गावी जायचं, पुन्हा खेळायची, फ्रुट्स सगळं भेटतात सगळं.
हां. हां. हां.
तो मला वाटलं की ते एक्सपिरियन्स रिलीव्ह केलं पाहिजे ना. आणि त्यावेळी टू थाउजंड फायमध्ये इकडे काय सगळं रिसॉर्ट आणि लॉज आणि हे हा शब्द वापरला होता.
बरोबर.
त्यावेळी आम्ही दुसऱ्या एक ऑर्गनायझेशन बरोबर काम करून आम्ही ते सात आठ होमस्टेज उभं केले आणि तिथून हे जर्नी ॲक्च्युली सुरू झालं. तर आत्ता मी आणि आमचे दोन मित्र आहेत, जितेंद्र वज्राडकर आणि विक्रांत असगावकर, आम्ही तिघं मिळून ते निवांता हॉस्पिटॅलिटीज म्हणून एक firm, L L P firm create केले.
हां.
आणि त्याच्यामधलं मेन उद्देश आहे की निवांता कोकणी होम्स हे क्रिएट करायचे. तर काय होतं, एक आर्किटेक्चरची लँग्वेज परत ते उभा उभं केलं पाहिजे ॲक्च्युली.
हां. म्हणजे कोकणातल्या रुरल आर्किटेक्चरला जिवंत ठेवण्याचा हा प्रयत्न आहे.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. म्हणजे नॅचरल मटेरियल्स यूज करा, लोकल you material आणि स्किल्स यूज करा, कारण इकडे असं खूप स्किल सेट्स आहे जे पूर्णपणे ॲक्च्युली वापरलं नाही जात.
ग्रेट. बरोबर. बरोबर. आणि रिसोर्सेस पण खूप आहेत.
कसं आहे, ॲब्सोल्युटली. आणि त्यांना डायरेक्शन दिलं ना तर we can create really something beautiful.
हां. हां.
तर मेन उद्देश तोच आहे.
येस.
या तुम्ही तुम्ही बघून घे.
येस, खूप छान घर आहे. येस, बघूया, Tour घेऊया.
Thank you. या.
येस.
तर इकडे सुरुवातीला ना मला काय लक्षात आलं की लोकांना ना आउटडोअरची जास्त एक्सपिरियन्स दिलेलं पाहिजे दिलं पाहिजे ना कारण सिटीजमध्ये सगळेजण घरातच्या आतमध्येच राहतात आणि if we can give an experience sitting in the outdoors, त्याच्यासाठी ते पोर्च सारखं एक होतं.
हम्म. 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 बरोबर.
मी जेव्हा इकडे स्टडी करायला निघाले तेव्हा माहिती पडलं की एक वेरांडा असतात किंवा पडवी असतात किंवा वळई बोलतात, लोटा म्हणतात ना, असं खूप एक डॉमिनंट फीचर होतं कोकणी होमची.
हां. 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 लोटा म्हणतात. हां. येस. आणि हे लिटरली जुने जसं करायचे म्हणजे ते.
आणि हे एक्झॅक्टली तुम्ही मंदिरात बघितलं तर असंच आहे ना, मंदिरमध्ये असंच एंटर केलं असेल तर बाहेर बसायला.
हो हो. याच्या एकदम कम्फर्टेबली तुम्ही बसू शकता आणि
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. आणि हे लोकल स्किल्स <coughs> लोकल मेसन लोकच बनवलेले आहे, असं नाही की काय ना दुसऱ्या स्पेशल स्किल्सची गरजच नाही होत.
हां हां. Yes yes.
आणि तोच रेड ऑक्साईडची कोटिंग, म्हणजे पेंटची गरज नाही आहे, ते कूल असतात आणि कौलारू हे आहे रुफिंग आणि ओपन टू
हां. हां. तुम्ही हे रिस्टोर्ड मटेरियल वापरलंय का?
हो, बेसिकली कसं आहे, रिसायकल मटेरियल वापरलं पाहिजे, कारण हे रिसायकल टिंबर असतात किंवा बॅम्बू आहे ना.
हां. बरोबर. एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने पण ते चांगलं.
ॲब्सोल्युटली. कसं एक दोन तीन होमस्टे असं झालं की तिकडे घरात जे वेस्ट म्हणून ठेवलेलं लाकडी आणि मटेरियल घेऊनच ते घर बांधले आम्ही.
Very good, very good.
हे पण ॲक्च्युली कसं आहे, चिऱ्याची बघा आम्ही काय केलं, चिरा एक्सपोजच ठेवले, कारण लॅटराईट कसं आहे ते ब्रीद करतात ना, तर ते ॲक्च्युली ते घराला कूल ठेवतात, ते मेन उद्देश होता.
हां. बरोबर बरोबर. कूल ठेवतं. Yes yes. पण इथे बसून तुम्हाला आता जे कोकणात वारे येतात, जे आपण म्हणतो की घरात तुम्हाला व्हेंटिलेशन कमी मिळतं, पण बाहेर तुम्हाला एक अशी स्पेस पाहिजे जिथे राहून तुम्ही वाऱ्यांचा, पावसाचा पण आनंद घेऊ शकता.
राईट, ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. हो हो हो, ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
सो इथे जर तुम्ही आलात तर ह्या ही एक स्पेशल जागा मला वाटते या घराची. आणि जनरली गोव्यातले जे आपण पोर्तुगीज घरं बघतो त्यांना अशी एक जा जागा असते.
हो हो, तिकडे तिकडे पण एक प्रिडॉमिनंट फीचर आहे इकडे.
एक्झॅक्टली, जिथून जिथे राहून तुम्ही मी म्हणेन की जे सीझन्स आहेत त्याची ब्युटी एक्सप्लोअर करू शकता.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
आतून बघूया.
या चला सर.
ब्युटिफुल.
ते हे बेसिकली माझी मेन अट्रॅक्शन काय होतं, हे जेव्हा फक्त एक बाहेरचे भिंत आणि ना बॉक्स सारखं आम्हाला भेटलं, मला मेन अट्रॅक्शन काय होतं, हाईट, रूफची हाईट ना, आणि प्लस कौलारू अगोदरच कौलारू होतं आणि त्याच्यानंतर सगळं एक्सपोज शिरा होतं, तर तसंच ठेवून ना फक्त प्लास्टरिंग सात फीटपर्यंत गेले आणि बाकी असंच एक्सपोज ठेवले आम्ही, कारण इकडचे मेन मटेरियल दिसलं पाहिजे बाहेर ना, ते ॲक्च्युली मेन उद्देश होता त्याचा.
हां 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 हां. व्हेरी गुड. बरोबर. पण इथे व्हेंटिलेशन खूप छान केलं आहे तुम्ही.
हो,
तुम्ही बघू शकता इथे जे विंडोज बनवले आहेत त्याची स्पेस खूप छान मोठी आहे आणि बसायला सुद्धा खूप कम्फर्टेबल जागा आहे.
ओपन आहे.
आपण ज्याला कोकणात वळय म्हणतो किंवा आपण हॉल म्हणतो तशी स्पेस आहे. आणि इथे तुम्ही वुडन मटेरियल वापरले.
<clears throat> हो, हे सगळं बेसिकली गिरणमध्ये जाऊन आम्ही वूड टिंबर घेतलेलं आहे.
सो हां,
खूप काय असं होतं की वेस्टेजमध्ये पडलेलं होतं, खूप काय असतं की ते लोक बोलले की वापरलं नाही होणार.
बरोबर. सो त्याला त्याच शेपमध्ये तुम्ही हे केलं कन्वर्ट.
एक्झॅक्टली. आता बघितलं ना, हे वूड टिंबरचे डिटेल बघा, हे सगळं अनफिनिश्ड आहे आता.
येस येस येस.
आता त्याची नवीन टर्म आले लाईव्ह एज म्हणून, <laughs> काहीतरी अर्बन डिझायनर ते पण यूज करू शकतो.
<laughs> पण त्याच्यामुळे जे वेस्ट वूड आहे ते सुद्धा तुम्ही युटिलाइज करायला लागते, जे फक्त लोक जळाव म्हणून वापरत होते.
Absolute, right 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 right.
आणि हे सगळं बांबूचं अ,
हे आपलं एक आणखीन एक ऑर्गनायझेशन आहे बॅम्बू टर्मिनस म्हणून, तिकडे चिवा ब्रँडची नाव नावानी चिवा म्हणजे चिवा बेसिकली लोकल एक स्पीशीज आहे, बॅम्बूची स्पीशीज.
हां. चिवा, हां हां. एक बांबू आहे, चिवा म्हणतो आम्ही. त्याचे कोंब आपण अ, खातो पावसाळ्यात.
हो, एक्झॅक्टली, एडिबल कोंब आहे.
हां हां हां.
तर ते नावानी ते ब्रँड चालवते.
हां.
आणि इथे पण तो स्टोरी आहे की लोकल लोकांचे स्किल सेट्स बाहेर काढायचे आणि ते लोकल लोकांनी हाताने विणलेलं काम आहे सगळं बघ.
हां. हां हां. Yes yes.
आणि त्यांना फक्त त्यांच्याकडे स्किल्स आहे, पण आम्ही आमचं डिझाईन इंटरव्हेन्शन घेऊन एक कोलॅबरेशन करून ते पूर्ण होतात.
हां. Very good.
तर कोणी विचारलं ना कोण डिझाईन केलं, तर आम्ही म्हणलं आम्ही केलंय. It's not like I have design it ना, we have design it, असं ते त्याची संकल्पना आहे.
हां. हां. Yes yes. त्यांनाही एक त्याच्यातून त्यांची कला पुढे येते.
हां, कारण त्याची ओनरशिप त्यांच्याकडे जाते ना ते.
एक्झॅक्टली. आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे. इथे तुम्ही बघू शकता की बांबूचा वापर करून इथे एक खूप छान स्टँड बनवला आहे. इथे मला वाटतं बुक शेल्फ्स पण आहे आणि
बुक्स आहे किंवा कोणतरी गेस्ट आलं ना, त्यांना जे काही इमिजिएटली सर्व्हिससाठी पाहिजे ते सगळं ठेवू शकतो. हे बेडरूम स्पेस आहे.
हां.
तर इथे तुम्ही बघितलं तर बॅम्बूचे बेड आहे.
वाव.
तर परत तोच आहे की आम्ही नॅचरली फॉर्म जे बॅम्बू आहे, जे लोक ॲक्च्युली आमचे कस्टमर लोक बॅ सरळ बांबू विचारतात आणि आम्ही बोलतो की ठीक आहे तुम्ही घेऊन जा आणि बाकीचे जे आहे नॅचरल फॉर्मवाला आमच्यासाठी ठेवा.
हां. ओके.
त्याच्याने बनवलेले फोर पोस्टर बेड आहे.
ही अ, कणक बांबूची व्हरायटी आहे.
हो, हे ॲक्च्युली आसामची एक बालकुवा म्हणून.
हां हां. सो हा बेड सुद्धा बांबूपासून अ, बनलेला आहे आणि अ, तुम्ही बघू शकता की त्याच्या मागेही विंडो आहे, म्हणजे तुम्हाला इथेही चांगलं व्हेंटिलेशन आहे.
हो, तो पण कर्टन पण बांबूचंच आहे,
तुम्ही येस येस कर्टन पण बांबूचा आहे. इवन तिकडे जो लॅम्प आहे तो मला वाटतं बांबूपासून बनलेला आहे आणि त्याचं जे स्टँड ज्याच्यावरती जे ठेवलं आहे ते सुद्धा वुडन आहे.
बांबू वुडन आहे.
सो हां हां.
फक्त एक टिंबरची पीस आहे, ब्लॉक आहे ते टिंबरची.
तर अ, जास्तीत जास्त नॅचरल मटेरियल याच्यात वापरलेलं आहे आणि अ, हे जे बेडचं जे डिझाईन आहे that is fantastic. खूप छान वाटतं हे बघून.
आता याच्यामध्ये पण एक लहान डिटेल बघितलं ना, ते हे ड्रेप जे आहे ते वजराटमध्ये ना अगोदर पॉवर हे हँडलूम होतं, आता पॉवरलूम आहे.
हां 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 हां.
तर त्याचे ते बोलतात ना ते काय त्याची शब्द मला माहित नाही.
हो हो वजराटमध्ये हा, मी घेत घेऊन आलेलो, पंचो म्हणतो आम्ही त्याका तो.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली तो वापरून आम्ही ते ड्रेप्स, हो हो त्याची ड्रेप्स आहे.
हां, देवाच्या कामाक जो आम्ही वापरतो तो. अरे Very good. काका नमस्कार. आज निवांताच्या या एक्सपिरियन्ससाठी मी इथे आलो. अ, काय ह्या असोली गावाबद्दल, तुमच्या ह्या प्रकल्पाबद्दल, घराबद्दल काय सांगाल?
अं, हे काय पहिल्यापासून आधी सुरंगीचं गाव म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे ते, आणि तीच एक कन्सेप्ट घेऊन की नाही आम्ही आणि Niwanta होम्स हॉस्पिटॅलिटी या आणि दोघांनी मिळून हे एक नवीन होमस्टे आम्ही इथे चालू केलं.
हो. हां. हां.
पंच्याहत्तरमध्ये मी बी कॉम झालो आणि त्यानंतर मग वडील होते इकडे गावात, दुकान होतं आमचं, आणि मी मुंबईला गेलो मग नोकरीला म्हणून.
हां. हां.
तिथे मी मिलमध्ये जॉब करत होतो,
हां.
अकाउंटंट म्हणून.
हां.
तर अचानक वडिलांचं एकोणीसशे ऐंशीमध्ये निधन झालं आणि मग आम्हाला प्रश्न पडला की आता इथे काय करायचं.
हां. हम्म.
तर इथे कोण हे सांभाळणार कोणीच नव्हता. म्हणजे एवढी आमची जमीन आहे, सगळी शेतीवाडी आहे, सगळं होतं, इथे कोणीच सांभाळणारा नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला सुरुवातीपासून आवड होती शेतीची.
हम्म.
मग माझ्या डोक्यात विचार आला की का आपण म्हणजे ती नोकरी करण्यापेक्षा आपण आपल्या गावातच जाऊया.
हम्म, हम्म.
आणि मग मी ते इथे आलो. बरीच वर्षापर्यंत मी ते म- वडिलांचा बिझनेस पण सांभाळला, म्हणजे दुकानाचा.
हम्म.
आणि त्याच वेळी मी आल्या आल्या इकडे साधारण दोन अडीचशे काजूची कलमं लावली.
हम्म.
तेव्हा सुरुवात झाली होती काजूच्या कलमाची तेव्हा, म्हणजे माझी आता तीस चाळीस वर्ष होऊन गेली तेव्हा मी कलमं लावलेली.
हम्म. हम्म. हम्म.
मग घरापासून ते थोडं आमचं हे अंतर लांब आहे.
हम्म, हम्म.
मग ते डोक्यावरून सगळं ते काजू वगैरे घेऊन जाणं हे ते महाग पडायचं सगळं असं मला माझ्या ताकदीच्या नंतर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि मग विचार केला मी इकडे आता आपण आपण इथे आसरा म्हणून काहीतरी दिवसभराचा आसरा म्हणून काहीतरी बांधूया म्हणून.
हम्म.
आणि ते करत असतानाच ते तरीसुद्धा तेव्हा पण आर्थिक अडचणीच होत्या, त्या अर्धवट काम राहिलं. आणि तितक्यात मला जॉर्ज सरांची आणि माझी भेट झाली तेव्हाच.
हम्म, हम्म.
आणि ते म्हणाले की ते बिल्डिंग आमची तेव्हा पूर्ण झालेली होती, छप्पर वगैरे सगळं झालेलं होतं, पण आतलं सगळं काम बाकी होतं.
हम्म. हम्म.
आणि अचानक ते आले बघायला इकडे आणि ते म्हणाले आपल्याला हे होमस्टेमध्ये याचं एक छानपैकी करता येईल, तुमची तयारी असेल तर मी आम्ही तयार आहोत म्हणून सगळं करायला.
हां. हां. हां.
मी लगेच तयार झालो, कारण माझ्या डोक्यातच तेच होतं, तोच प्लॅन होता माझ्या डोक्यात की आपण असं काहीतरी करूया की जेणेकरून बाहेरची लोकं आपल्या जमिनीमध्ये येतील, सगळं फिरतील, बघतील.
बरोबर.
ही आवड मला पहिल्यापासूनच होती आणि मी पटकन त्या गोष्टीला तयार झालो म्हणजे हे करायला.
हम्म. हम्म.
आणि नंतर मग हळूहळू हे सगळं उभं झालं ते त्यांच्या कृपेने, म्हणजे सरांच्या.
हम्म. हे खूप छान कोलॅबरेशन झालंय निवांत आणि सुरंगी होमस्टेचं.
हो.
पाहिजे म्हणजे हे तुमचं मॉडेल असं चांगलं आहे की आज लोक फक्त आपली जमिनी विकून मोकळे होतात, पण तुम्ही जर असं कॉम्बिनेशन केलं तर जमिनीही टिकतील, शेतीही टिकेल आणि तुमच्याबरोबर एक चांगला व्यवसाय सुद्धा करणारी माणसं इथे येऊन काहीतरी करू शकतील.
हो, हो. हो. हो.
अं, तर आमका आता सुरंगीचा जंगल बघूचा.
हो, चला अवश्य.
काय होता ना, हय तो पावसाचो इंडिकेटर आहे तो.
हो.
हय तो हय तो आरडता म्हणजे पाऊस येतलो.
पेरते वा.
हा. हा.
हे बघा.
सुरंगी.
हम्म.
सुरंगीचे हे फुला झालीत ना त्याचे, हे कळे असं.
हम्म, हम्म, हम्म.
सुरंगी कोकणातलं एक युनिक फ्लॉवर आणि ह्या आसोली गावाची खरी संपत्ती म्हणजे सुरंगी आहे. इथली जंगलं इतकी एव्हरग्रीन आहे या सुरंगीच्या झाडाने. तुम्ही बघता आत्ता वसंतात त्याला कळ्या फुललेल्या आहेत. ह्या कळ्यांचा काय करतात? हे फक्त असे जमा करून सुकवतात.
हो, हे ही पद्धत आहे काढायची अशी.
हां.
झाडावरून काढायची सगळी वर चढून चढून.
अशी अशी काढू?
हा, हे बघा, हे बघा, अशी काढायची पद्धत आहे त्याची.
हां. ह्या कळ्या काढतात.
झाड, हा हा. आणि हे नंतर फुलं ती काय म, सकाळी सकाळी ती वेचावी लागतात.
आणि याची फुलं हवी असतील तर? फुलं झाल्यावर काढ.
मग गजऱ्यासाठी जर फुलं पाहिजे असतील ना तर ती सकाळी उठून लवकर चार साडेचार किंवा पाच पर्यंत उठून ती काढावी लागतात.
हां. म्हणजे सूर्योदयाच्या आधी.
एकदा ती हां उमलली की नाही एकदा ना की त्याचे गजरे करता येत नाही. ते कठीण काम आहे खूप, म्हणजे गजरे करायचं.
हां हां.
ते देठ आहे बघा, हा आता असा असतो ना देठ, हे असं हे करतात आणि हे दोन पाकळ्या त्याच्या अशा बाजूला करून त्याला हे असं करावं लागतं, असं उडावं लागतं आणि त्याच्यातून सुईने ते गुतावं लागतं.
हां. हां.
पण ते सकाळी बघता येतील, म्हणजे ती काढलेली फुलं असतात तेव्हा ती, आता त्यांचा काय फायदा नाही.
हां हां. एक
एकदा ती उमलली ना की मग तुम्ही त्याला हे करू शकत नाही, मग देठातूनच ती करावी लागतात. गजरे चांगले होत नाहीत त्याचे असे. आणि हे काढल्यानंतर की नाही दोन तीन वे वे उन्हात असे वाळवावे लागतात आणि मग ते पॅक करून ठेवावे लागतात असे सगळे.
हां.
त्यानंतर मग कधी विक्री करू शकतो आम्ही त्याची, म्हणजे रेट जसा वाढेल किंवा काय होईल ना, स्टॉक करून ठेवू शकतो आम्ही ते सगळे.
हां हां. हां हां.
आणि फुलं ही पडलेली ही काय आता ही अशी वाळलेली फुलं असतात ही सगळी, ही एक चार पाच दिवसानंतर गोळा करायची रोज, जोपर्यंत झाड ते कळ्या काढल्या जात नाहीत ना जोपर्यंत, तोपर्यंत ती सगळी फुलं गोळा करायची, ती सेपरेट ठेवायची.
हां. हां. हां.
त्याचा रेट खूप कमी असतो, ह्या कळ्यांना रेट जास्त असतो. म्हणजे वाळवल्यानंतर साधारण यावर्षी आठशे रुपयापर्यंत रेट होता किलो ह्या कळ्यांचा.
हां. हां. बापरे.
हो, आणि ती फुलं फक्त दोनशे ते अडीचशे रुपयाने घेतात किलो, वाळवलेली अशी असतात ती.
हां. हां.
मग वर जातात ते मग वाशी मार्केटला आणि जाऊन मग त्याचं पुढे काय कुठे पाठवतात मला हां,
युनिक फ्रॅग्रन्स आहे या फुलांचा आणि मे बी त्याच्यापासून परफ्यूम किंवा काहीतरी बनत असेल.
परफ्यूम करतात. आता त्या हे पण चाललंय, त्याचं सरबत करायचं त्या फ्लेवरचं, म्हणजे असे वेगवेगळे संशोधन चालू आहे त्या ह्याच्यावर आता बरीच.
हां हां. बापरे, खतरनाक वास आहे ना.
हां, <laughs> असं चाललंय त्याचं. हां, याच्यामध्ये की नाही तुम्हाला मगाशी मी एक सांगितलं नाही, दोन प्रकारची झाडं असतात, नर आणि मादी अशी.
हं. हां. हां.
तर अ, आता ते बिया येतात दुसऱ्या झाडं, यांची उत्पत्ती कशी होते माहिती आहे ना त्या झाडांची. हे आता झाड असं वाढलंय ते, पण नर म्हणून आम्ही आता त्याला नर म्हणतो, पण ते खरं ते मादीचं झाड असतं, कारण त्याला फळं लागतात अशी ती.
हं.
हे नर झाड असणार आहे खरं म्हणजे.
हं.
आणि याला भरपूर फुलं येतात, पण त्याला तशी कमी येतात. ते बघा, ते दिसतंय ते नर झाड आहे, ते खाली आहे ते, त्याला फुलं येतात फुलं, पण ती अशी छोटीशी फुलं असतात, सेम अशीच असतात, पण आतमध्ये एक गाठ असते लाल लाल कलरची अशी, आणि तीच गाठ नंतर मोठी होते आणि त्याची फळं तयार होतात.
हां. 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 हां.
आणि ती सगळीकडे अशी फळं लागतात.
हां.
आणि साधारण पावसाच्या सुरुवातीला मोठी झाली फळं की ती वटवाघळं खातात.
हां. हां.
त्याचं कवर असतं ना ते, ते काहीतरी आंबट गोड असतं त्याच्यामध्ये, द्रव असतो तो, आणि त्याच्यामध्ये ते बी असते त्याची.
हां. हां.
तर ती फळं ती वटवाघळं घेऊन सगळीकडे फिरतात सगळीकडे, आणि हां टाकतात सगळे, हां डिस्पर्शन करतात सगळीकडे.
हां. आणि वटवाघळं त्याचं सीड डिस्पर्शन करतात. हां.
आणि त्याच्यातून जी रोपं येतात ना ती सुरुवातीला कळत नाही ते नर आहे का मादी आहे, हे झाड सुरुवातीला कळत नाही.
मादी आहे. हां. हां.
जेव्हा त्याला फुलं येतात ना ते दहा वर्षानंतर किंवा पंधरा वर्षानंतर, त्याच्यानंतरच ते कळतात.
तेव्हाच कळलं. लाखो वर्षांपूर्वी सह्याद्रीची निर्मिती झाली. असं म्हणतात की सह्याद्री हिमालयापेक्षाही खूप जुना आहे आणि त्यातलं हे जंगल म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या भारताला लाभलेली एक मोठी वनराई, देवराई आहे. या आसोली गावातल्या लोकांनी हा असा नैसर्गिक संपत्ती, एक खजिना हजारो वर्षांपासून जपला. ही झाडं त्यांनी कधीही तोडली नाहीत आणि आज या परमेश्वराने, या देवाने ह्या झाडांमधून इथल्या स्थानिकांना एक रोजगाराची मोठी संधी उपलब्ध झाली. आपण जर आपलं निसर्ग असा जपला, आपली जंगलं कधीही तोडली नाहीत, तर भविष्यात एकदा तरी तुमची झाकली मूठ सव्वा लाखाची राहील आणि तुमचं जे वेगळेपण आहे ते शाबूत राहील. आज कोकणाची ओळख म्हणजे फक्त आंबा काजूच नाही, तर तुमच्या गावातली असलेली सुरंगी, बकुळा, आबोली, तुमच्या गावात असलेलं काय वेगळेपण आहे ते जंगल तुम्ही राखा. तुमच्या गावातलं जे नैसर्गिक संपत्ती आहे ते तुम्ही जपा. एक दिवस आसोलीसारखं तुमच्या गावाला सुद्धा, तुमच्या गावातल्या त्या झाडांना सुद्धा निसर्गाला महत्त्व येईल. आज पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरंगी ह्या नावातच एक जग उभं केलं आहे. सुरंगी ह्या झाडावरूनच एक होमस्टे उभा राहिला आहे आणि इथे काय एक्सपिरियन्स दिला जातोय तर इथल्या जंगलांचा, इथल्या सुगंधांचा. मी म्हणतो की कोकणातल्या जंगलातल्या सुगंधाचं सुद्धा पर्यटन तुम्ही करत करू शकता. तुम्ही कोकणातल्या रंगांचं सुद्धा, कोकणातल्या फळांचं सुद्धा, कोकणातल्या वेगवेगळ्या ऋतूंचं सुद्धा पर्यटन करू शकता. फक्त ते समजून घेण्याची, ती जाणण्याची निसर्गाप्रती प्रेम आणि आसक्ती असायला हवी, तरच खऱ्या अर्थानं तुम्ही कोकणी माणूस म्हणून जगासमोर कोकण प्रेझेंट करू शकता.